माझी खरी ताकद माझी दोन लेकरं आहे ती.
आयुष्यात येऊन काय कमवायचं सांगा? किती करोडाची इस्टेट कमवायचे? अहो आई, धन दौलत लय झाली, देवाने दिलंय ना, मागितलेले दुप्पट दिलंय, काय मागायचं अजून? एवढ्या एवढ्या लेकरांना जर आई बापाचं दुःख कळत असेल आणि आई बापाचा विचार करून जर लेकरं सगळे जर हँडल करत असली तर काय ह्याच्यापेक्षा सुख काय आहे मला सांगा की. आणि आयुष्यात येऊन कमवायचं आहे काय?
नमस्कार बरं का बहिणीनो. तर बघा निम्या तुकडीच्या वर मोडून घेतलं या. आता ह्यांनी लागले तर तोडायला. गुरांना घरी वैरण पण न्यायची आहे. आणि सांगायचं मुद्दा म्हणजे असं पोरं शाळेत ना आली आणि आम्हाला पण इथं थोडंफार करू लागितलं. दमले ती बाई कशी झोपले ती आहे का या बाई म्हणतो आहे का. आणि दादूचा हाय आज गुरुवार, त्याला पण सकाळ धरणं काय फराळीचं नाही, नुसता चहा प्यायलेला आहे दोनदा. ह्यांनी म्हणते तर जा घरी, त्याला फराळीचं करून दे जा. त्याला चल म्हणलं घरी तर ये नाही घरी, पण म्हणतोय नाही मम्मी ही घेऊया सगळेजण सगळेजण मिळून वडून घेऊया. सकाळ धरणं पोरला काय नाही बा, कुठं ते चिप्सचा पुडा एक खाल्लाय म्हणलं तेवढ्यानं काय व्हायचं लेकराला. धरू नको म्हणलं तर गुरुवार धरलाय लेकरानं. चांगलंच आहे, वाईट नाही ही, चांगलंच केलं त्यानं जी गुरुवार धरला या. आता कमीत कमी 3-4 महिने झाला आम्हाला विचारतो या गुरुवार धरू का, गुरुवार धरू का. मी त्याला नको म्हणतो ती तू याच्यानं होणार नाही, नको बाबा. पण आज त्याच्या मनाला काय हुकी आली कुणास ठाऊक, त्याची त्यानं धरला. आणि मम्मी म्हणलं आता तू काय जरी म्हणली तर मी काय ही करणार नाही, जेवणार नाही किंवा डबा नेणार नाही, माझा मी गुरुवार धरणार आहे. होय वा, धरला का नाही पोरानं गुरुवार?
निरंकार धरला.
एक वेपर्सचा पुडा खाल्लाय तेवढा चहा.
अहो तेवढ्यानं काय होतंय, बारकं लेकरू आहे ती, सारखं खायला लागतं. नाहीतर ही दोघं जण असते ती, दिवसातनं 4-5 वेळा चहा असतो ह्यांचा. पण आज कामा या राड्यात सकाळी चहा पिऊन जी शाळेला गेलाय, आल्यापासून बी त्याला करून खा म्हणलं होतं, शाबू भिजू घातलाय त्यानंच, पण खाल्लाच नाही. आमच्या मागं तसा झाला, करू लागितलं, नेमं तुकडं बाबा मोडून झालंय. आता म्हणलं ही गुरांना वैरण बिन ही एवढं दोन सारा हाणावतं आणि जावं घरी.
ही हाणले निम सारा हाणत आणले तिकडनं मी आपण तोडलंय काय थोडंफार. शिर्डीला विस काढलं, शिर्डीला काय उन्हात आणले नाही.
आता उन्हात आणाय 5 वाजले.
अहो पण तावतय ऊन कसलंय, चमकतंय डोळ्यामोर, अंधार यायला लागले असलं उन्हात.
काय नाही बघा, खरं तर मी तर म्हणतोय असं ऊन पडू दे, पण अजून एक 4-5 दिवस पाऊस नको आहे, तेव्हा आमचे काय तर 2-4 पुतळे हाती लागतील.
नाही ला काय होत नाही, येत नाही पाऊस. आपण काय करायचं, कना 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 जेवढं मोडलंय तेवढं ह्यांना म्हणलं तोडून घेऊया, कारण की आपण तिकडलं मोडस तर इकडलं आपलं हडकतं या, कारण की आपल्या रानाला अजून पण पाजार आहे इथं, वलवार आहे रान, ट्रॅक्टर घुसणार नाही म्हणलं. त्यातल्या त्यात जरा ही 3-4 सारं तर हडकत्यालं. तर बघा निमक घेतलंय मोडून शिना, लय लय वड केली आज अक्षरशः रानात आलेलो. परत फोन लावला ह्यानी, म्हणलं अगं आपल्या दोघाला होणार नाही, बघू 4 माणसं मिळते ती का.
फोन लावला तर काय नाही तीच माणसं. मग म्हणलं चला आपले आपण
माणसाच्या विश्वासावर बसून मेळ लागत नाही. शेवटी कसं आहे, आपल्याला जर आपली शेती आहे म्हणल्यावर हातपाय हलवून करावं लागणार आहे, चंग बांधावं लागणार आहे.
तर बघा या अशी कणसाचा ढीग लावलाय आपण. आता ट्रॅक्टर बोलवला की मोठ्या पाट्याने भरून नुसतं टाकायचं आहे का नाही हो? ठिक्याचं नाद करत बसायचं नाही. राहिली आहे कणसं तिथं दोन.
दोन नाही, चार आणि ती एक पाच.
बघा, पाच कणसं राहिली ती. ती वंकार तीच पाच होती व आले आले धरली होती त्यानं. येटबाडल्यागत झालं त्याला.
तर तिथं आत बी राहिलं.
काय कळलं नाही त्याला.
नाही, असं ते एखादं राहिलं तर आपल्याला तोडताना गावतं की आपण काढून टाकतोय, पण सरास जादा राहिली म्हणजे ती तोडायची वेगळं कंच मोडायची कुठं नव्हतोय हो. आणि कसं होतंय असं मकवान तोडून पहिल्यासारखं जर कंच मोडायची म्हटलं तर ती उरकत नाही काम.
उरकत नाही, एक पात इळाची एक लागत नाही, एक पात इळाची लागत नाही बसून मोडायचं म्हणल्यावर.
तोडणाऱ्याचं होतं या, पण मोडणाऱ्याला एक दोन साऱ्याची एक पात लागत नाही. मग असं बघा बरं का ना का ना एक एक सारा धरून मोडत जर असं ढीग टाकत गेलं तर पटापटा होतंय.
हे असं ठीक.
फक्त एवढं होतं ही ढिगापाशी आपल्याला जरा वरण मका तोडावं लागते.
त्याला काय होतंय तेव्हा? लेकरं पण दमले तिथं अवघं ते ओंकार. करू नका म्हणलं, येऊ नका म्हणलं तरी पण ऐकत नाही ती. जावं म्हणलं घरी, तुमचा अभ्यास करा. आम्हालाच म्हणते ती अभ्यासला खचून आम्हाला 2 तास घाऊ दे मम्मी, आमचा अभ्यास होतोय आणि आमच्या आम्ही करतो, तू आरी पडू नको आमच्या अभ्यासच्या. 2 तास जरी आम्ही अभ्यास केला
अहो ती पण आईची माया करते, ती आईचा त्रास ते.
त्यांना
हा
त्यांना माहित आहे ना.
मग तेच की आईचा त्रास त्यांना माहित आहे. एकदा जर आता ज्यादा नेट करून काम केलं आणि परत कंबर दुखायला लागली की मग हिला कुठलंच काम होत नाही.
मग एकच पर्याय, सलाईन लावायची, ठणक्यावर दोन डोस घ्यायचं, तवा कुठं मग जरा बरं वाटतंय बघा. ओ बास करा, बास करा, लय ऊन झालंय. बरं उंकर्या ए अंकुया अंक्या, काय करावं ग? चल घरी, उगं रानात तिथं येऊ नका म्हणलं तरी येता या. दमून जार गेलं या. उठ, दमला का बघ बाया, दमून गेली ती या. त्यांना काय म्हणायचं, मी सुद्धा दमून गेली या, दमली याच. जसं सकाळ आलो या तसं बघा बसलो ना कुठं पाणी प्याय थोडं घटीकभर बसली आणि झाले, नाही तर ही चालूच आहे बहिणीनं. एवढं घेतलं का नाही दिवाळीच्या आधी वडून शिना, मग काय नाही बघा. पण एवढं पाऊस येऊन चंग बांधलाय मस्त दोघांनी, मग काय करता आता? होय, केल्याशिवाय पण होत नाही की, करावं लागतंय कष्ट पाणी. केलं तर 4 रुपये आपल्याला पण बघायला मिळतात. आता ही बांध बघा गच्च झाला या. मका होती तोपर्यंत काय आपल्याला हात आलाय, म्हणजे आत शिराय आलं नाही किंवा काय नाही. आता ही बांध का नाही सगळा धुतल्यावणी करायचा आहे, गवत कापून न्यायचं, म्हणजे गुरं पण खाते ती, बांधायला आपल्या स्वच्छ होतंय. म्हणजे पाणी जरी लावलं दुसऱ्या पिकाला तरी बांधावरनं फिराय येतंय. घ्यायचं सगळं काढून शिना. होय होय, सांगा की त्यांना जायला घरी.
जावा घे मग दादू, जा बरं त्याला घेऊन शिना. उगा बारक्या लेकरावनी तेव्हा कसं घेतलंय त्यानं. ए कर्या, उठ की अरे, ऊन पडलंय मग. ए पोरा ओंकार, सांगा की पोरासनी.
आता कसलं सांगू, जावा गिरे बापू.
तुम्हीच बघू इकडे तुमचाच हात्या, त्याशिवाय पोरं उठत नाही ते. चला तुम्ही बास करा आता, मस्त केलंय सकाळ धरणं, उठवा त्यांना.
ए, तुझी काही केस पिकली का वाज आली म्हणून बघत बसलाय, उठे. हा चला चला घरी आंघोळ्या करा आता, अंग खांजवल नाही तर. सोड की जीव कुठं माराय कशाला बांधलंय ते अजून. आता काय रे दादू तिकडे? दादूला गुरांची काळजी लय लागती बघा. आता ती जाता जाता रिकामा जायच्या ऐवजी गुराला वैरण बघा, त्याला न उचलणारा कावळा घेणार आणि जाणार. अंगाला कुसवाट मकज लागतं फिकतं काय देखील बघा विचार करत नाही. टी शर्ट तसला फटका घातलाय.
आवा ती कामात त्यानं का चांगली कापड काढून ठेवले ती कामात. बास के.
अगं कामात पण कुसवाट लागतं म्हणून डबल घालाय पाहिजे ग.
दादू बास की अरे, ए अवघा ते अवघा तिकडं.
आयुष्यात येऊन काय कमवायचं सांगा? किती करोडाची इस्टेट कमवायचे? अहो आई धन दौलत लय झाली, देवाने दिलंय ना, मागितलेले दुप्पट दिलंय, काय मागायचं अजून? एवढ्या एवढ्या लेकरांना जर आई बापाचं दुःख कळत असेल आणि आई बापाचा विचार करून जर लेकरं सगळे जर हँडल करत असली तर काय ह्याच्यापेक्षा सुख काय आहे मला सांगा की. आणि आयुष्यात येऊन कमवायचं आहे काय?
काय ह्या ओंकाराला बास की अरे ओंकुर्या, तेवढंच बास. जीवापेक्षा जास्त न्यायची काय गरज आहे का रे? बास की दोन हेलपाट करायचं.
का दोन हेलपाटाई करायची गरज आहे? एवढंच टाका आणि घरी आंघोळ्या करा, माघारी येऊ नका.
माघारी येऊन गुरा ओंकुऱ्या, ती काढा ती खाली त्याच्या हातात निसाटले.
हा जावा, हाय ते राहू दे, पडू दे कसं बी, माझी मी आणतो गोळा करून.
पडू दे पडू दे, ह्याने गोळा करून आणते तर राहून दे जा.